तर प्रेक्षकांनो, lagnanantar hoilch prem या भागामध्ये आज काय काय घडलं हे पाहूयात. तर सुरुवातीलाच गुड्डू इमोशनल होऊन जेही जीवाचं काही सामान होतं ते एक बॉक्समध्ये भरून नंदिनीच्या समोर उभा राहतो आणि बोलतो, बॉजी मी तर गावी चाललोय, मी पिंकीला सगळं
आणि खरं तर जीवा भैयामुळंच पिंकी आणि
आणि पिंकीला सांगितलेलं आहे.
सांगितलेलं की मी नाही तुझ्यावर नंदिनी भोजेसारखं रागवणार, तू गावाला ये, म्हणून मी गावाला चाललोय.
माझ्यातले सगळेच गैरसमज दूर झालेत.
मला खरंच आता हे सहन होत नाही आहे. आता ते व्लॉगिंग, रील्स बनवणं आता हे शक्यच नाही आहे आणि मला तुम्हाला कबूल करायचं आहे, कारण माझ्या मनात राहत नाही म्हणून. तर त्या दिवशी जे मी व्हिडिओ टाकला होता तो मीच टाकला होता, पण जीवा भैयाने माझं जॉब जाऊ नये म्हणून स्वतःवरती तो आळ घेतला होता. त्यानंतर त्या दिवशी तुम्हाला जी चिठ्ठी आली होती ती तुमच्या फॉलोअर्सकडूनच येत होती, फॅन्सकडूनच येत होती, पण माझ्याकडून ती चुकून पाण्यात पडली म्हणून जीवा भाऊला मी स्वतःच लिहायला सांगितली होती ती चिठ्ठी हाताने, आणि तेव्हाच तुम्ही पाहिलं आणि तेव्हा तुमचा गैरसमज झाला, पण याच्यात जीवा भैयाची काहीच गलती नाही आहे. तेव्हा नंदिनीला आठवू लागतं की जीवा खरंच सांगत होता आपल्याला हे सगळं, पण आपण तेव्हा रागाच्या भरात काहीच ऐकून नाही घेतलं. त्यानंतर त्या दिवशीही दारू जेव्हा तुम्ही पिलात तेव्हा तीसुद्धा मीच भरून ठेवली होती ऑटोमध्ये, कारण मला नंतर प्यायची होती, पण ती तुम्ही पाणी म्हणून पिलात. जीवा भैयाची काहीच चूक नसताना तुम्ही त्यांच्यावरती रागवत राहिला आणि आता बास, जीवा नाही तर इथे राहूसुद्धा वाटत नाही आहे, आता मी माझ्या गावी जातो. तर ती म्हणते, तुम्ही असं उपाशी पोटी जाऊ नका, मी तुमच्यासाठी काहीतरी खायला करते. तो म्हणतो की नाही, काहीच नको, माझं पोट भरलं, आणि तो तिथून निघून जातो. आणि हेही म्हणतो की हे बॉक्स ठेवा नाहीतर फेकून द्या. तोपर्यंत इकडे असं दाखवलं आहे की विक्रम ताट घेऊन येतात. तेव्हा काव्य म्हणते, जीवा जेवला का? ते म्हणतात हो जेवला ना, पण जीवा जेवला म्हणजे असा जेवलाय की काहीतरी मागे लागल्यासारखं. त्याने पूर्ण ताट भसाभसा खाल्लेलं आहे, पूर्ण चाटून खाल्लेलं आहे. आणि मला खरं तर प्रश्न पडलाय हा असा का खातोय? मी त्याला विचारलंही की मी चारू का, तर त्याच्यावर तो म्हटला की नको. हे काय होऊन बसलंय मला काहीच नाही कळत आहे, तो इतका वेड्यासारखा का वागतोय? तोपर्यंत जीवा वरतून येत होता. काव्य त्याच्या मागे पळत असते, पण जीवा काय ऐकून घेत नव्हता. तेव्हा मग काव्य म्हणते, तू का पळतोयस, कोणाला घाबरतोयस? तेव्हा तो म्हणतो, हे बघ मी हारलोय, पूर्ण हारलोय. मग तेव्हा ती म्हणते, अच्छा जीवा देशमुख हरलाय का? जीवा देशमुख कधीच हारू नाही शकत. आणि आपल्या मिशनचं काय झालं रे, लग्नानंतर काही पण याचं काय झालं? तू आत्ताच कशी हार मानली? तू असा नाही आहेस, तू जीवा देशमुख आहेस, तुला कळतंय का? आणि नंतर मग जीवा तिचं काहीच ऐकून घेत नाही. तेव्हा ती म्हणते की तूच मला समजवलं होतंस ना, आणि आता तूच विसरला, मला नाही आठवत.
तेव्हा.
ती बोलते, नाही आठवत का? तूच सांगतो ना की आपल्याकडे काय आहे म्हणून सुखी होण्यापेक्षा आपल्याकडे सुखी ह्यासाठी व्हायचं की आपल्याकडे काहीतरी आहे, हे तूच मला सांगितलं ना. आणि आपल्या पार्टनरवरती आपल्याला विश्वास ठेवला पाहिजे ना.
कधी ना कधी ते आपली खरीच म्हणजे आपली बाजू मांडून घेतील आणि ते सुद्धा आपल्यावरती विश्वास ठेवतील. थोडा वेळ लागेल. आता पार्थने तर वेळोवेळी मला मदत केली आहे, माझ्या बाजूने बोललेत, नंदिनीताईही तुला स्वीकारेल ना. आणि तो रडू लागतो. त्याच्यानंतर हे सगळं बोलणं पार्थ लांबून ऐकत असतो. काव्याचा त्याला वारंवार होणारा स्पर्श त्याला थोडा मनाला चटका लावून जातो. पण जेव्हा तो हे सगळं बोलणं ऐकतो त्याच्यानंतर तो धावत पळत नंदिनीकडे जातो कार घेऊन आणि तिला सगळं सांगतो. तो तिला बोलतो, हे बघा नंदिनी, आज मी त्या दोघांना पहिल्यांदा समोर बघितलं एकाच घरात. ज्याची मला भीती होती तेच घडलं. पण ह्यावेळेस मी त्यांना बोलताना ऐकलं ना, ते ऐकून मला खरंच खूप वाईट वाटतंय. म्हणजे मी खरंच खूप चुकीचं समजत होतो त्यांना. आपलाही भूतकाळ होताच की, पण त्या दोघांनी आपल्याला कधी चुकीचा नाही विचार केला. त्यांनी नेहमी आपल्याला एक फ्रेंड म्हणूनच बघितलं असेल ना. मग आपणही दोन पावलं पुढे येऊयात ना. आपणही त्यांच्यावर विश्वास का डगमळून द्यायचा, आपणही त्यांच्यावरती विश्वास ठेवूयात ना. मग असं म्हणून आता त्या दोघांचं काय बोलणं होईल हे बघण्यासाठी तुम्हाला उद्याचा भागही बघावा लागेल. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.